यानंतर एक नजर टाकूयात इतरही महत्त्वाच्या बातम्यांवर.
mahatvachya batmya. प्रायोजक जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, एक सुवर्णमय परंपरा.
साताऱ्याच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर संपदा मुंडेची आत्महत्या. PSI Gopal बदनेनं अत्याचार केल्याची हातावर लिहिली सुसाईड नोट, तर प्रशांत बनकरनंही त्रास दिल्याचा आरोप. शवविच्छेदन अहवाल बदलण्यासाठी खासदारांचे 2 PA दबाव टाकत होते. राजकीय आणि पोलिसांच्या दबावामुळे संपदाची आत्महत्या. संपदाच्या नातेवाईकांचे गंभीर आरोप, तर मुलीला न्याय द्या वडिलांची मागणी. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील संबंधित पोलिसांच्या निलंबनाचे आदेश. मुख्यमंत्री फडणवीसांच्या आदेशानंतर निलंबनाची कारवाई, तर राज्य महिला आयोगाकडूनही दखल. मुंबईच्या काळा चौकीमध्ये प्रेम प्रकरणातून तरुणीवर चाकू हल्ला. तरुणानं स्वतःवरही केले वार. तरुणाचा जागीच मृत्यू, तर 3 तासानंतर जखमी तरुणीचाही उपचारादरम्यान मृत्यू. माझ्यावर 15 ते 20 गुन्हे दाखल करू शकता, काही अडचण नाही, धंगेकरांचा मोहोळांना इशारा. उद्या नवीन ट्विट येणार, आपल्याकडे अनेक पुरावे आहेत, धंगेकरांचा दावा. ठाकरेंच्या शिवसेनेच्या निर्धार मेळाव्याचा टीजर प्रदर्शित. निर्धार मुंबई महानगरपालिकेवर एकजुटीनं भगवा फडकवण्याचा टीजरमध्ये उल्लेख. 27 ऑक्टोबरला NSCI डोममध्ये होणार मेळावा. MCAच्या अध्यक्षपदाची 12 नोव्हेंबरला निवडणूक. शरद पवार आणि आशिष शेलार यांच्यामध्ये पार पडली बैठक. गेल्या निवडणुकीमध्ये दोघांचंही पॅनल आलं होतं एकत्र. बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज आहे. संभाजीनगरमधली ही बातमी आहे. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर कन्नड तालुक्यात शेतकऱ्यांचा रास्ता रोको पाहायला मिळालाय. कन्नड तालुक्यामध्ये कन्नड ते बोरगावपर्यंत संपूर्ण महामार्ग बंद करण्यात आला. शेतकऱ्यांच्या शेती पिकाला भाव नाहीये, त्यामुळे शेतकरी आक्रमक झालेत. टोमॅटोला फक्त 2 रुपये किलो इतका भाव मिळतोय आणि त्यामुळे शेतकरी रस्त्यावर उतरले.
तरी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे आणि उद्यापासून जर हे 8-8 दिवस पेमेंट देत नाही, कांद्याला 600 रुपये भाव, मक्काला 1100 रुपये भाव.
तर हा महामार्ग आहे.
अरे शेतकऱ्यांना जगायचं कसं? आणि तुमची
व्यापाऱ्याची हलगर्जी, व्यापारीची हलगर्जी, त्यांना लाजा वाटायला पाहिजे.
व्यापारी ते म्हणे तुमची दिपाळी आम्ही गोड करू, तुम्ही ऐका ना, दिपाळी गोड करू म्हणे.
शेतकरीचा माल विकल्या जातो, तुमची लाजा वाटायला पाहिजे या शेतकऱ्यांना.
अरे दिपाळी अंधारात गेली शेतकऱ्याची.
शेतकरी दुखीचा
व्यापारींना
फक्त 2 व्यापारी बोलताय, बाकीचे 25 गैरहजर आहेत, त्यांचं लायसन्स कॅन्सल करण्यात यावं.
आमचा मूळ मुद्दा आहे, शेतकऱ्याची 10 रुपयाची लूट थांबली पाहिजे.
थांबली पाहिजे.
आमच्या कॅरेट माग 10 रुपये मार्केट कमिटीवाले
फीस द्यायला.
सभापती महोदय यांच्या मुजुरीमुळे मार्केट कमिटी शेतकऱ्याची 10 रुपयाची लूट दिनारात चालू आहे. बरोबर. आणि शेतकऱ्याची मार्केट कमिटीची जमीन ही 99 वर्षाच्या करारावर देऊ लागली.